ओ सोनिया माता, तुम्हारे पप्पू को कुछ नहीं आता.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. बिहार काँग्रेसच्या एक्स अकाउंटवरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आईचा AI video बनविण्यात आला. यावरून भाजप काँग्रेस चांगलीच आक्रमक झाली असून गोंदिया शहरातील सारस चौक परिसरामध्ये निदर्शने केली. यावेळी भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांच्या उपस्थितीत निदर्शन करण्यात आली. दरम्यान काँग्रेसच्या विरोधात भाजप कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. सोनिया माता तेरे पप्पू को कुछ नहीं आता अशा घोषणा यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी लावल्या. तर उद्या याच्या विरोधात संपूर्ण राज्यभरामध्ये भाजप रस्त्यावर उतरणार असल्याची माहिती देखील यावेळी भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी दिली. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, गोंदिया.
ओ सोनिया माता, तुम्हारे पप्पू को कुछ नहीं आता. नीचपणाची पातळी, नीचपणाची पातळी ही काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी गाठली आहे. अरे तुम्ही काय केलं, तुम्ही काय करणार याच्यावरती लोकांशी बोललं पाहिजे. आज काँग्रेसला त्यांची हार दिसते, कारण या भारतातली 140 कोटी जनता ही देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या सोबत आहे. आज इतक्या खालच्या घटिया पातळीला ते गेलेत की त्यांनी मोदीजींच्या दिवंगत आईचा AI video बनवला. अतिशय अपमानजनक हा व्हिडिओ आहे आणि हा अपमान फक्त मोदीजींच्या आईचा नाही, या देशातल्या 140 कोटी मातांचा अपमान आहे. आणि मोदीजींच्या आईचा माताजी का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. आता या पप्पूचं असं झालंय, त्याला शिकवायला कोण नाही, त्याच्या आईने त्याला काय शिकवलं नाही, बाकी पण कोणी काय शिकवलं नाही. भारत मातेला तो माता मानत नाही, भारत मातेच्या समोर झुकत नाही, भारत मातेला वंदन करत नाही. असल्या दळभद्र्यांकडून आपण आणखीन काय अपेक्षा करणार? पण मला काँग्रेसवाल्यांना सांगायचं आहे की जितनी ओछी राजनीती, जितकी नीचपणाची राजनीती तुम्ही करताय, या देशातला भारतीय नागरिक, या देशाची जनता तुम्हाला कधी माफ करणार नाही. परत सांगते, याच्या आधी सुद्धा काँग्रेस आणि RJDने एका व्यासपीठावरून मोदीजींच्या दिवंगत आईचा अश्लाघ्य शब्दात अपमान केला आणि आता यांच्या नीचतेची पातळी इतकी खाली गेली आहे की त्यांनी त्यांच्या दिवंगत आईचा AI video बनवला आणि अपमानजनक असा हा व्हिडिओ आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि म्हणून सोनिया गांधींना पण सांगायचंय, ओ सोनिया माता, तेरे पप्पू को कुछ नहीं आता. आणि आम्हीच नाही, या देशातला प्रत्येक नागरिक आज हा मोदीजींच्या सोबत आहे. मोदीजी यांनी जे देशासाठी केलंय, आज ज्या क्रमांकावरती आपला देश आहे, त्याचं संपूर्ण योगदान जर कुणाचं असेल तर ते मोदीजींचं आहे. आज देश किती प्रगतीच्या पथावरती गेलाय आणि असं असताना आपण काय करणार हे सांगायचं सोडून मोदीजींच्या दिवंगत आईला अशा पद्धतीने या राजनीतीमध्ये खेचण्याची अतिशय अश्लाघ्य नीचपणाच्या सगळ्या सीमा या काँग्रेसने पार केलेल्या आहेत. याचा भारतीय जनता पार्टीकडनं आम्ही सगळे निषेध करतो. आज आम्ही गोंदियामध्ये आहोत. आमचे तिन्ही विधायक या ठिकाणी आहेत, आमचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आहेत, आमचे सगळे नेते या ठिकाणी आहेत आणि प्रत्येकाच्या मनात हा आक्रोश आहे जो आम्ही या गोंदियाच्या चौकामध्ये व्यक्त केलाय. उद्या दिवसभरात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा रस्त्यावर येऊन काँग्रेसला याचा जाब विचारणार आहे. अरे, करायची हिंमत नाही, तुमच्या मनगटामध्ये काम करायची धमक तुमच्यामध्ये नाही आहे आणि आज तुम्ही मोदीजींच्या दिवंगत आईचा ज्या पद्धतीने अपमानजनक व्हिडिओ केलाय, तुम्हाला या देशातली जनता कधी माफ करणार नाही.